जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वेंगुर्ला तुळस शेटकरवाडी येथील विवाहित महिला समिता शेटकर हिच्या मेडिकल रिपोर्टमध्ये सौम्य स्वाईन फ्लू आढळल्याने आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली आहे. ही महिला गोवा व्हिजन रुग्णालयात उपचार घेत असून महिलेच्या प्रकृतीत सुधारणा असल्याचे तिचे पती समीर शेटकर यांनी सांगितलंय.
तुळस येथील समिता शेटकर ही तापाने आजारी असल्याने त्या महिलेला 28 सप्टेंबर रोजी वेंगुर्ल्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले होते. तेथे 3 दिवस उपचार सुरू होते, परंतु रुग्ण उपचाराला प्रतिसाद देत नसल्याने कुडाळ येथील तज्ज्ञ डॉक्टर यांच्या सल्ल्याने महिलेस गोवा येथील खासगी व्हिजन रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार सुरू असताना तिला सौम्य स्वाईन फ्लू झाल्याचा खासगी तपासणी अहवालात स्पष्ट झालं. या गोष्टीने आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली आहे. तुळस प्राथमिक आरोग्य केंद्रावर रुग्णांच्या कुटुंबांची भेट अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा साथ रोग अधिकारी तसेच वेंगुर्ला पंचायत सभापती यांनी घेतली. या प्रश्नाबाबत जिल्हा परिषद शिक्षण आरोग्य सभापती प्रितेश राऊळ यांनी 5 ऑक्टोबर रोजी आढावा बैठक घेणार असल्याचे सांगितले आहे. मात्र याबाबत रुग्णाचे नातेवाईक यांनी चुकीची तपासणी झाली, त्यामुळे हा आजार झाल्याचा आरोप खासगी डॉक्टरवर केला आहे. याबाबत अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी म्हादरकर, जिल्हा साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर सोदी, वेंगुर्ला पंचायत समिती सभापती सुनील मोरजकर, पंचायत समिती सदस्य अनुश्री कांबळी यांनी तुळस प्राथमिक आरोग्य केंद्र व तुळस शेटकरवाडी येथे कुटुंबियांची भेट घेतली. तुळस प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी SV Hagarne, supervisor Nerlekar Malik, आरोग्य सेवक सौ शिरसाट, आरोग्य अधिकारी श्री शिरसाट यांनी तुळस शेटकरवाडी येथे कुटुंबातील नातेवाईक व परिसरात स्वाईन फ्लू प्रतिबंधात्मक गोळ्यांचे वाटप केले. कोणास ताप आल्यास जवळच्या शासकीय रुग्णालयात जावे, घाबरू नये असे आवाहन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी सामंत माईणकर यांनी केले.
प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यक्षेत्रातील शेटकरवाडीमधून एक पेशंट दिनांक तिला गणपती चतुर्थीपासून ताप येत होता. 28 तारखेला ती डॉक्टर उबाळे यांच्याकडे ॲडमिट झाली. तदनंतर तिला व्हिजन हॉस्पिटल गोवा येथे रेफर करण्यात आले. तिथून ती स्वाईन फ्लू सदृश, स्वाईन फ्लू वीकली पॉझिटिव्ह म्हणून रिपोर्ट प्राप्त झालेला आहे. सद्यस्थितीत पेशंटची प्रकृती एकदम उत्तम आहे, प्रकृती सुधारत आहे. शेटकरवाडी या एरियामध्ये साधारण 344 लोकसंख्या आहे. त्या लोकसंख्येचा 1 तारखेला रिपोर्ट आल्यावर आम्ही ताबडतोब 1, 2, 3, 4, 4 दिवस सर्वे करण्यात आला. तेथे कोणत्याही प्रकारचे विशेष तापाचे रुग्ण आढळले नाहीत. सतत सर्वे आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत चालू आहे, जनशिक्षण चालू आहे. तिथे त्या पेशंटच्या घरातील 9 ते 10 व्यक्तींना टॅमीफ्लू म्हणजे स्वाईन फ्लू प्रतिबंधात्मक जी गोळी आहे, इतर लोकांना त्याची लागण होऊ नये म्हणून, तर ती टॅमीफ्लूच्या गोळ्या वाटप करण्यात आलेला आहे. स्वाईन फ्लू गोळ्या वाटप करण्यात आलेला आहे टॅमीफ्लूच्या.
त्यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचं सर्दी किंवा विशेष तापाची लक्षणं आढळलेली नाहीत. तरी माझं नागरिकांना असे आव्हान आहे की सद्यस्थितीमध्ये वाढता उष्मा, गरमी, ऊन याच्यामुळे व्हायरल तापाचे पेशंट भरपूर प्रमाणात वाढत आहेत. लहान मुलांमध्ये तापाचा आजार जास्त प्रमाणात दिसून येत आहे. तरी लोकांनी घाबरून न जाता कोणत्याही प्रकारचा ताप अंगावर न काढता नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय येथे त्वरित डॉक्टरांकडून तपासून घ्यावे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साथीची औषधे उपलब्ध आहेत. प्राथमिक लेवलवर ज्या तपासण्या केल्या जातात त्या ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध आहेत आणि वरिष्ठ लेवलवर किंवा त्याच्यावरच्या ज्या चाचण्या केल्या जातात त्या सिव्हिल हॉस्पिटल येथे उपलब्ध आहेत. तरी पेशंट जर ताबडतोब वेळेमध्ये जर डॉक्टरांपर्यंत पोहोचला तर नक्कीच त्याच्यात वेळेवर उपचार होऊन पेशंट बरा होऊ शकतो. आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत घरोघरी गृहभेटी देऊन सर्वे चालू आहे. तापसरीचे पेशंट शोधून त्यांचे रक्त नमुने पण घेतले जात आहेत. तर त्यांना देखील आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, कारण आरोग्य कर्मचारी पण थोडे प्रमाणापेक्षा कमी आहेत, रिक्त जागा भरपूर आहेत. त्यामुळे पेशंटची किंवा लोकांची जर साथ मिळाली, लोक जर वेळेत दवाखान्यात पोचली तर त्याच्यावर नक्कीच योग्य तो उपचार केला जातो. आज अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नांद्रेकर सर आणि आपले साथरोग अधिकारी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे साथरोग अधिकारी डॉक्टर सौदी सर इथे येऊन व्हिजिट करून गेले तुळस PHCमध्ये. सध्या ते त्या पेशंटच्या घरी जाऊन किंवा तिथल्या आजूबाजूमध्ये काही परिस्थिती आहे का, तिथे तापसरीचे काही पेशंट आढळत आहेत का, इथे पण ते व्हिजिट करणार आहेत आणि त्यानुसार ते पूर्ण आपला अहवाल तयार करतील.
वेंगुर्ला तालुक्यातील तुळस PHC अंतर्गत तुळस गावातील शेटकरवाडीमध्ये समिधा शेटकर वय वर्ष 30, तर या रुग्णाला तर एक कालच समजलं की स्वाईन फ्लूचा गोव्यातील खाजगी रुग्णालयात आणि प्रयोगशाळेमध्ये पॉझिटिव्ह असल्याचं आम्हाला काल समजलं. तर ती जे रुग्ण आहे ती गेले 3 ते 4 दिवस, 3 दिवस 1, 2, 3 तारीखला तिला तुळस PHCकडनं टॅमीफ्लू नावाचं गोळ्या सातत्याने दिल्या होत्या. त्या घरातील ज्या रुग्णांना 5 दिवसाचा डोस पण आरोग्य यंत्रणेमार्फत आमच्या दिलेला होता आणि त्या पूर्ण वाडीमध्ये 390 लोकांची वाडी वस्ती आहे आणि या पूर्ण भागामध्ये आपला आरोग्य यंत्रणेचा सर्वे पण झालेला आहे आणि आता पण चालू झालेला आहे. आणि या स्वाईन फ्लूचा जो रुग्ण आढळला आहे तो एका खाजगी प्रयोगशाळेमध्ये स्वाईन फ्लू असल्याचं आम्हाला समजलं. आमचा जो शासकीय रिपोर्ट आहे तो अजूनपर्यंत आलेला नाही. एक 2-3 दिवसापूर्वी ज्या मणिपाल हॉस्पिटलमधून आम्हाला रिपोर्ट निगेटिव्ह असल्याचं समजलं होतं आणि आता ह्या जो स्वाईन फ्लूचा रुग्ण मिळाला तर त्या पूर्ण धर्तीवरती आमच्या आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सतर्कतेने काम करत आहे. आणि आतासुद्धा तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याशी माझं आत्ताच चर्चा झाली आणि याचा पूर्ण आढावा त्या तुळस गावातील पूर्ण लोकांचा किंवा पूर्ण वस्तीचा आढावा घेण्याचं कामसुद्धा सर्व आरोग्य सेवकांना, आरोग्य सेविकांना किंवा जे आपले MPWचे आरोग्य सेवक आहेत अशांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांची गृहभेटी चालू आहे. तर त्या संदर्भात जो मिळालेला स्वाईन फ्लूचा रुग्ण आहे तर त्या संदर्भात उद्या संध्याकाळी आढावा बैठकसुद्धा तुळस PHCमध्ये लावण्यात आलेली आहे.